Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
माण तालुक्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या गोंदवले बुद्रुक येथील सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचा एकशे दहावा पुण्यस्मरण सोहळा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये पार पडला. गुरु माऊलींच्या पुण्यस्मरणानिमित्त रात्रीपासूनच संपूर्ण गोंदवले नगरी रामनामात तल्लीन झाली होती. मनामध्ये फक्त गुरु माऊलींच्या समाधी दर्शनाची आस होती. रघुपती राघवच्या भजनाने भक्तिमय झालेल्या वातावरणात पहाटे पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी समाधी मंदिरातील श्रीरामाचा जयघोष ओसरला आणि पुण्यकाळाच्या क्षणी लाखो भाविकांनी श्रीरामाचा जयघोष करत ब्रह्मचैतन्यांच्या समाधीवर गुलाल फुलांची उधळण केली. श्रींचा एकशे दहावा पुण्यतिथी महोत्सव सत्तावीस डिसेंबर पासून कोठी पूजनाने सुरू झाला होता. या निमित्ताने समाधी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम सुरू होते. त्याचबरोबर मान्यवरांच्या प्रवचन, कीर्तन, भजन, गायन आदी कार्यक्रमांची देखील रेलचेल सुरू होती. शनिवारी पहाटे श्रींच्या पुण्यतिथीचा मुख्य कार्यक्रम असल्याने एक दिवस आधीपासूनच भाविक गोंदवल्यात दाखल झाले होते. त्या दिवशी पहाटे तीन वाजल्यापासून मात्र भाविकांच्या गर्दीत वाढ होत गेली आणि साडेपाचच्या सुमारास समाधी मंदिर परिसर भाविकांनी भरून गेल्याने मुख्य चौकापर्यंत सातारा पंढरपूर रस्त्यावरही भाविकांचीच गर्दी दिसत होती. श्रींच्या पुण्यकालानिमित्त गावातही विविध ठिकाणी रात्रभर भजन सुरू होते. यावर्षी भव्य मंडपात प्रवचनांच्या पुस्तकाच्या मुखपृष्ठाच्या भव्य प्रतिकृतीवर श्रींची प्रतिमा विराजमान होती. श्रींच्या तीनशे पासष्ट प्रवचनांचे पुस्तक आज हजारो घरांमध्ये नित्यनियमाने वाचले जाते. चिंचवडचे श्री प्रशांत कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून साकार झालेली ही सजावट भाविकांना आनंद देऊन गेली. त्या दिवशी पहाटे सनई वाद्यानंतर ब्रह्मानंद मंडपात काकड आरती करण्यात आली. विशेष स्तवनानंतर रामदास आचार्य आणि महेश काळे यांच्या सुरात सूर मिसळून भाविकांनी रघुपती राघव हे सामूहिक भजन केले. महानिर्वाणापूर्वीचे श्री महाराजांच्या शेवटच्या दोन दिवसाविषयीचे कीर्तन कानी पडले आणि भाविकांचे मन भरून आले. श्रींच्या महानिर्वाणाचा तो पुण्यकाल जवळ येताच समाधी मंदिरातील श्रीराम श्रीराम असा जयघोष ओसरला आणि भाविकांनी गुलाल फुलांची उधळण केली. गुलालाचा हा मुख्य कार्यक्रम होता. श्रींची आरती आणि श्लोक पठण करण्यात आले. त्यानंतर गुरु माऊलींच्या समाधी दर्शनासाठी असलेल्या लाखो भाविकांनी श्रींच्या चरणी माथा टेकला. सकाळी गुलालाच्या मुख्य कार्यक्रमासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे उपस्थित होते. भाविकांची गर्दी लक्षात घेऊन मंदिरातील गुलालाचा कार्यक्रम पाहता यावा यासाठी जागोजागी मोठे स्क्रीन लावण्यात आले होते. थंडीचा कडाका गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा भाविकांच्या संख्येत मोठी वाढ झाल्याने जाणवत होते. तर सकाळी दहाच्या सुमारास श्रींची पालखी मिरवणूक ग्रामप्रदक्षिणेसाठी निघाली. ग्रामप्रदक्षिणेनंतर परतलेल्या पालखीचे मंदिरात सुवासिनींनी औक्षण करून स्वागत केले. त्यानंतर आरती होऊन भाविकांना महाप्रसाद देण्यात आला.
गेल्या पुण्यतिथी महोत्सवानंतर वर्षभरात मंदिर परिसरात सोळा कोटी अठ्याहत्तर लाख सहासष्ट हजार आणि बाहेर गावाहून आलेल्या दोनशे एकोणपन्नास कोटी अठ्ठेचाळीस लाख एक्क्याण्णव हजार असा मिळून दोनशे सहासष्ट कोटी सत्तावीस लाख सत्तावन्न हजार इतका श्रीराम नामजप आज सकाळी श्रींच्या समाधीवर अर्पण करण्यात आला. तसेच येत्या वर्षभरासाठी तेरा कोटी रामनाम जपाचा नव्याने संकल्प करण्यात आला. Bureau report, Lokrashtra news, Satara.
Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.